नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोन्याच्या भावात वाढ झाल्यानंतर आता होणार घसरण, काय असणार मुंबई पुण्यातील दहा ग्रॅमचा दर. चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, लवकरच लग्न सराईचा काळ सुरू होईल, अशातच सोने स्वस्त झाल्यामुळे ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. जानेवारीच्या महिन्यात सोन्या चांदीच्या दरात पतझड पाहायला मिळाली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला सोन्याचे दर कमी जास्त झालेले पाहायला मिळाले. आठवड्याच्या सुरुवातीला सोन्या चांदीचे दर घसरले आहेत. मित्रांनो, उपादान शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्याच्या किमती भारतभर बदलतात. मित्रांनो, दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याची किंमत आज रुपये बासष्ट हजार दोनशे नव्वद रुपये असून मागील ट्रेडमध्ये या मौल्यवान धातूची किंमत त्रेसष्ट हजार रुपये प्रति दहा ग्रॅमवर बंद झाली होती. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार चांदी सत्तर हजार सहाशे तीस रुपये प्रति किलोने विकली जात आहे. मागील ट्रेडमध्ये चांदीची किंमत एकाहत्तर हजार नव्वद रुपये प्रति किलो होती. उपादान शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्याच्या किमती भारतभर बदलतात. बुलियन मार्केट वेबसाईटनुसार मुंबईमध्ये बावीस कॅरेट सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅम छप्पन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये आहे, तर मुंबईत चोवीस कॅरेट सोन्याची किंमत बासष्ट हजार एकशे ऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. मित्रांनो, पुण्यात प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर छप्पन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये असेल, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर बासष्ट हजार एकशे ऐंशी रुपये असेल. नागपूरमध्ये प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर छप्पन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर बासष्ट हजार एकशे ऐंशी रुपये इतका आहे. नाशिकमध्ये बावीस कॅरेट सोन्याचा दर छप्पन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये आहे, तर प्रति दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर बासष्ट हजार एकशे ऐंशी रुपये आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.